Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी चालले परीला आणण्यासाठी स्कूलमध्ये, कारण आता तिचे पप्पा नाही, तिच्या पप्पांचं ऑफिस चालू झालेलं आहे, दोन दिवसापूर्वीच चालू झालेलं आहे आणि आता माझ्यावर जबाबदारी पडली आहे तिला घेऊन येण्याची. जवळच आहे स्कूल, पाच मिनटाच्या अंतरावर, पण काय होतं ना, तिला एकटीला मी जा सोडू शकत नाही आणि येताना ये पण म्हणू शकत नाही, कारण मध्ये पडतो चौक आणि चौकामध्ये कसं चार रस्ते असतात ना, तर रस्ते असल्यामुळे मग तिला एकटीला येता येत नाही. आणि आपण कितीही मोठं झालो तरी आपल्यालासुद्धा किती असं अचानक गाडी समोरून आली तर आपल्याला कसं असं मनात धस्स होतं, त्याच्यामुळे मला नको वाटतं तिला एकटीला ये म्हणायला. आणि मी कधीच तिला एकटीला ये पण म्हटलेले नाही आहे आणि इथून पुढे पण तिला रोजच्या रोज न्यायला आणत जाणार आहे, कारण बरं असतं ते आपलं, आपण आपल्या मुलीला मुलाला स्वतः आणायला गेलो ना ते चांगलं असतं. तर तिला काय स्कूल गाडी वगैरे लावलेली नाही आहे, मी स्कूल व्हॅन लावलेली नाही आहे, कारण जवळच स्कूल आहे, काय गरज पण नाही आहे, उगाच वेस्ट पैसे जातात. आणि मला कोणत्याही बाबतीमध्ये असे वेस्ट पैसे घालवायला अजिबात आवडत नाहीत, कारण आपण एक एक रुपया खूप मेहनतीने कमवत असतो आणि मला तो घालवायचा म्हटलं ना, खरं सांगते खूप म जीवावर येतं. म्हणून मग मी प्रत्येक गोष्ट जपून वापरते, पैसा असू दे नाही तर कोणतीही गोष्ट असू दे, खूप जपून वापरते. अक्षरशः मला जर माझ्या वडिलांनी कधी दिले ना, पाचशे रुपये असू दे, शंभर रुपये असू दे, माझ्या मोबाईलमध्ये किंवा माझ्या पर्समध्ये ते महिनोन महिने असतात, पण मी खर्च कधी करत नाही. तेच उपयोगी येतात एखाद्या दिवशी आपल्याकडे जर पैसे नसेल, जर आपल्याला एखादी एमर्जन्सी जर आली असेल ना, तर मी तेच पैसे यूज करते. तर चला आता मी जाते तिला आणायला बाहेर. तर आमच्याकडे तर थोडं पावसाचं वातावरण झालं आहे, दाखवते तुम्हाला, खूप छान झाले, जाता जाता दाखवते आता मी तुम्हाला. मगाशी आमच्याकडे वातावरण असं होतं जसं काय पाऊस येईल आणि आता किती ऊन पडलंय. तर आता आले मी चौकामध्ये आणि आता परीला घेऊन येते आणि नंतर बोलते येताना तुमच्याशी. तर पोचले आत्ताच आम्ही जस्ट घरी आणि लय गरम झाला आज, खूप गरम होते वातावरण, गरमीसारखं, म्हणजे पाऊस पडेल असं वाटते. तर फॅन चालू केला आहे, तुम्हाला दिसत असेल एवढं गरम होतंय आल्यापासून.
कला दर्पण अकॅडमी आर्ट ह्याच्यात मी Bronze medal जिंकलेला आहे. एक सर्टिफिकेट.
ब्रॉन्झ, ब्रॉन्झ ना, कॉंग्रॅच्युलेशन.
हां, Thank you बोलले तर तो मुझे. आणि एक सर्टिफिकेट पण भेटलेला आहे. आणि ते लँडस्केप अँड स्केचिंगमध्ये घेतलेलं मी. त्याच्यात मी एक हॉर्स काढलेला पिंक कलरचा,
मोठ्याने बोल ना, आवाज येतो.
एक हॉर्स काढलेला पिंक कलरचा, पण ते मागचंच बॅकग्राऊंड राहिलं.
मग मला भेटलेला आहे सर्टिफिकेट आणि हे मेडल मध्ये कॉंग्रॅच्युलेशन सांगा.
<laughs> परी आमची म्हणते कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन करा. आणि तिने Bronze medal जिंक जिंकलेला आहे.
काय काय
कलादर्पण आर्ट अकॅडमीमध्ये तिने भाग घेतला होता लँडस्केप अँड स्केचिंगमध्ये. तर
आणि काय मग फिफ्थ स्टँडर्ड का काय कायला तीन मेडल पण भेटले ते, सिल्वर, हे ब्रॉन्झ आणि गोल्ड
बघू, गोल्डन, सिल्वर. हां,
तीन भेटले. काय काय ट्रॉफी पण भेटली.
छान छान छान. <laughs> परी आली स्कूलमधून, तिला आज मॅगी करून दिली आहे. माहीत आहे मॅगी शरीरासाठी चांगली नाही आहे, पण लहान मुलांना आवडते. मी कधी कधीच मॅगी करते, जास्त मॅगी नाही करत. तर आज दिले करून. आणि फ्राईड राईस पण घरातला बनवून दिला होता मी तिला, पण तिची भूक भागली नव्हती म्हणून मग मी मॅगी बनवून दिली. है ना परी?
एकदम यम्मी आहे.
यम्मी आहे ना? आता सध्या दिव्या लागणीचा टायमिंग झालेला होता आणि दिवे लावून झाला माझा. आणि त्याच्यानंतर मग परीला अभ्यासाला बसवलेला आहे. लहान मुलांना ह्या टायमाला अभ्यासाला बसवलं ना की त्यांच्या लक्षात पण खूप छान राहतं आणि अभ्यास करायला पण खूप छान वाटतं. त्यामुळे मी तिला संध्याकाळच्या वेळेला अभ्यासाला बसवत असते. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मी बनवल्या होत्या बाजरीच्या भाकरी, चपात्या. इकडं मी तळण पण तळले, कुरडई, पापड, हे ज्वारीचे खारवडे आहेत हे पण तळलेले आहेत. इकडं गवार बनवली आहे, डाळ भात पण बनवला आहे. असा हा आजचा मेनू असणार आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो.
माझी नजर त्याच्याकडे.
तर मी दुपारी थोडा वेळ झोपले होते परीला चपाती भाजी बनवून दिल्यानंतर, म्हणजे बेसन पोळी आणि चपाती बनवून दिल्यानंतर, कारण कंटाळा खूप आलेला मला त्याच्यामुळे. आणि आता माझं एक पार्सल आलं आहे. तर काय पार्सल आले हे मी दाखवते तुम्हाला. आता खूप थंडी आहे त्याच्यामुळे मग याची खूप गरज आहे म्हणून मग मी मागवले. तर आता हे तुमच्या पुढेच मी ओपन करते. इतकं जास्त मोठी गोष्ट नाही आहे, पण आपल्याला डेली यूजसाठी लागणारी आहे. एवढीशी छोटीशी वस्तू आणि किती मोठ्या पॅकमध्ये दिलेली आहे तुम्ही पाहू शकताय पॅकिंग करून. मला आहे ना पार्सल फोडायला अजिबात आवडत नाही, लई कंटाळा येतो मला पार्सल फोडण्याचा. आवाज कमी कर ना.
पार्सल घ्यायला आवडतं, फोडायला नाही आवडत मला. अगं लई मेहनत जाते. हे बघा, पार्सल इतकं छोटे पण त्याच्यामध्ये किती काय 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 भरून दिलं. ह्याची काही गरज आहे का मी म्हणते, पण हे असलं मोकार कचरा. आता हे ह्याच बॉक्समध्ये टाकते, असंच टाकून देते. तर आता हे लिप बाम मागवले मी. तुम्हाला दिसतंय की नाही मी जवळून दाखवते तुम्हाला. तर हे तुम्हाला दिसत असेल, हे लिप बाम मागवले, तरी पण दिसत नाही ना. एक मिनिट, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे हिमालयाचं स्ट्रॉबेरी लिप बाम मागवलेलं आहे मी. खूप छान आहे हे थंडीमध्ये. माझ्याकडे आहे सध्या मामाअर्थचा आहे आणि अजून एक आहे मी झुडिओमधून घेतलेला आहे, तर ते पण आहे, पण ते संपत आले. मामाअर्थचा आहे माझ्याकडे, तरी पण मी हे मागवले कारण मला हे पाहिजे होतं. खूप छान आहे हे. मी माझ्या ओठांसाठी हे हिमालयाचं स्ट्रॉबेरी शाईन लिप केअर वापरते. खूप छान आहे. हंड्रेड पर्सेंट नॅचरल कलर आहे ह्याच्यामध्ये. Hundred percent natural vitamin E आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे आपले ओठ छान राहतात. No preservative, no petroleum jelly, no mineral oil, no silicone, hundred percent biodegradable formulation असल्यामुळे आपले ओठ नॅचरल, ग्लॉसी, सॉफ्ट आणि नरिश लिप्स राहतात. नॅचरल लिप कलर इन्हॅन्स करतं आणि त्याचबरोबर मॉइश्चर लॉक होण्यापासून वाचवतं आणि मॉइश्चर रिटेन्शन कॅपॅसिटी बूस्ट करतं. हे लिप केअर वापरल्यामुळे आपल्या ओठांचा कलर हा नॅचरल राहतो आणि ओठ आपले छान दिसतात. अशा पद्धतीने मला जेव्हा गरज वाटेल तेव्हा मी हा लिप बाम लावत असते. हे प्रोडक्ट तुम्हाला पाहिजे असेल तर नायका, अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि हिमालयाच्या वेबसाईट ॲपवरती मिळून जाईल.